राज्यात काँग्रेसची वाताहत होत असताना राष्ट्रवादीला देखील मोठं खिंडार पडणार अशी चिन्ह दिसत आहेत. सचिन अहिर यांच्यानंतर ज्येष्ठ नेते chhagan bhujbal शिवसेनेमध्ये जाणार अशा जोरदार चर्चा रंगत होत्या. तर अकोल्याचे आमदार वैभव पिचड यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. साताऱ्याचे शिवेंद्रराजे इच्छुकांच्या मुलाखतीला गैरहजर राहिले, तर कोल्हापूरच्या हसन मुश्रीफांवर आयकरची धाड पडली. येत्या काळामध्ये हे चारही नेते राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादीतील शरद पवारांची पॉवर त्यामुळे कमजोर होत असताना सेना भाजपमध्ये मात्र तगड्या नेत्यांसह पॉवरफुल होते.
काँग्रेसनंतर आता राष्ट्रवादीचीही वाताहात. अहिरांपाठोपाठ भुजबळ ही शिवसेनेत. वैभव पिचड शिवेंद्र राजेंना खुणावते कमळ. कमळासोबत न गेल्यानं मुश्रीफांमागे आयकराचा ससेमिरा. सचिन अहिर यांच्या सेना प्रवेशानंतर हादरलेल्या राष्ट्रवादीला येत्या काही दिवसात आणखीन काही धक्के मिळणार अशी चित्र दिसत आहेत. शिवसेनेतनं राष्ट्रवादीत आलेले ज्येष्ठ नेते chhagan bhujbal लवकरच घरवापसी करणार अशी जोरदार चर्चा आहे. 27 जुलै रोजी ते शिवसेनेत प्रवेश करतील अशी माहिती मिळते. तिकडे कोल्हापुरात हसन मुश्रीफ यांच्या घरावर आयकराची धाड पडली आहे. सचिन अहिर सेनेत गेले. वैभव पिचडांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तर साताऱ्यातील इच्छुकांच्या मुलाखतीला शिवेंद्र राजेंनी दांडी मारली आहे. या घटना म्हणजे राष्ट्रवादीसाठी धोक्याची घंटा ठरणार आहे. दरम्यान मी शिवसेनेत जाणार या निव्वळ अफवा असल्याचं खुद्द chhagan bhujbal यांनी स्पष्ट केलंय.
सचिन अहिर आणि माझा मूळचा मतदारसंघ जो आहे भायखळा, माझं हा आमचा एकत्रित आहे जवळपास, म्हणजे अर्ध्या किलोमीटरच्या अंतरामध्ये जे आहेत आम्ही राहणारे लोक. त्यामुळे कदाचित सचिन बरोबर माझं नाव घेतलं गेलं की काय मला कल्पना नाही, पण माझ्याबद्दल येणाऱ्या बातम्या ज्या आहेत त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही.
राष्ट्रवादीचे अकोल्याचे आमदार वैभव पिचड हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. विद्यमान आमदार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचे सुपुत्र असलेल्या वैभव यांनी बुधवारी रात्री मुंबईतल्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांच्यासोबत राधाकृष्ण विखे पाटीलही होते. वैभव यांचे वडील मधुकर पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांचे निकटवर्तीय समजले जातात. आघाडी सरकार असताना ते अनेक वर्ष मंत्री होते. अकोले मतदारसंघावर आधी मधुकर पिचड आणि आता चिरंजीव वैभव यांचं वर्चस्व आहे. पवारांची साथ सोडून जाण्याचा विचारही माझ्या डोक्यात कधी येणार नाही असं मधुकर पिचड यांनी काही महिन्यांपूर्वी स्पष्ट केलं होतं. असं असताना आता त्यांचा मुलगा भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.
चांगल्या पक्षामध्ये आपण जावं असं स्वाभाविक आहे त्यांना वाटणं आणि त्यामुळे ते पक्षात प्रवेश करतात. आणि विधानसभेच्या तोंडावरती काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे असंख्य लोक, मी असंख्य हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो की कारण का पदाधिकारी, लोकनेते असतील, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हे असंख्य अशा स्वरूपाची आवक म्हणण्यापेक्षा त्याला प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितपणे होईल असं मला वाटतं.
एकीकडे पिचड पुत्राची भाजपकडे वाटचाल होत असताना दुसरीकडे भाजप प्रवेश नाकारल्याचा फटका हसन मुश्रीफांना बसल्याचं बोललं जात आहे. कोल्हापूरच्या या तगड्या नेत्याच्या घरी अचानक आयकराची पडलेली धाड यामागे राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप जयंत पाटलांनी केलाय. काही दिवसांपूर्वी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुश्रीफ यांना भाजपात येण्याचं आमंत्रण दिलं होतं.
मी गडहिंग्लजला एका कार्यक्रमामध्ये जाऊन आलो. मुश्रीफ साहेब म्हणाले की प्रत्येक कार्यक्रमामध्ये दादा मी भारतीय जनता पार्टीत यावं असं आवाहन करतो, पण मी काही असा निर्णय विचार केलेला नाही. त्यांच्यानंतर भाषणामध्ये मी असं म्हणालो की अजून वेळ गेलेली नाहीये, सरकार येणार हे सांगायला आता ज्योतिष लागत नाही. 5 वर्ष अजून तुम्ही सत्तेच्या बाहेर राहणं, तोपर्यंत तुम्ही म्हातारे व्हाल आणि त्यामुळे तुम्हाला आत्ताच निर्णय करावा लागेल, तर तुम्हाला सत्तेत राहता येईल. तुमच्यासारखा अनुभवी माणूस आणि सहृदय माणूस.
चंद्रकांत पाटलांचं निमंत्रण नाकारल्यानंच ही कारवाई झाल्याचा आरोप जयंत पाटलांनी केलेला आहे.
आज इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने धाड घातली, त्यावेळी गोरगरिबांना ज्यांनी लाखो पत्र अनेक वर्ष दिली त्यांचे गठ्ठे सापडले आणि त्यांनी गोरगरिबांना आरोग्याच्या सेवांसाठी ज्या शिफारशी केल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या लाखो लोकांची जी सेवा केली त्याचे कागदपत्राचे पुरावे मिळाले, नोटा मिळाल्या नाहीत. आणि त्यामुळं मला वाटतं, मला खात्री आहे की राजकीय द्वेषाने ही धाड टाकलेली असावी.
इन्कम टॅक्सची धाड कुणावरही टाकता येते हेही मला मान्य आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. जे काही कायद्यानी नियमांनी काम करायचं असेल त्याला आमचा अजिबात विरोध असायचं कारण नाही, पण वेळा कशा निवडल्या जातात ते आपण पहा. त्याच्यातनं मेसेज काय दिला जातो, त्याच्यातून एक घबराटीचं वातावरण कसं निर्माण करता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न होतो का काय, अशा प्रकारची शंका घ्यायला जागा निर्माण होते.
राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला सातारा काबीज करण्याचे भाजपचे मनसुबे कधीच लपून राहिले नाही. लोकसभेच्या वेळी त्यांनी थेट उदयनराजेंना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो यशस्वी झाला नाही. आता शिवेंद्रराजे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा रंगू लागल्या. साताऱ्यात झालेल्या इच्छुकांच्या मुलाखतीला शिवेंद्रराजेंनी दांडी मारली, तसंच पक्षाकडे उमेदवारीची मागणीही केली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याचं सांगितलं जात आहे.
भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाध्यक्षांनी आणि मुख्यमंत्री दोघांनी सांगितलंय की जी चांगल्या समाजातली माणसं आहेत, जी समाजातली माणसं येऊ इच्छितात त्यांना भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत नेहमीच करेल. एखाद्या विशिष्ट व्यक्ती ज्यावेळी ती येईल की असं काही घडेल त्यावेळी तुम्हाला सांगूच.
शिंदे, बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, त्याच्यानंतर दीपक चव्हाण, शिवेंद्रराजे असे सगळेजण पुण्याच्या मिटिंगला होते. तिथं मिटिंग झालेली आहे, त्याच्यामुळं आपण काही त्याच्यातनं वेगळा अर्थ लावू नका. शिवेंद्रराजेंनी जसा अर्ज भरला नाही तसं माझ्याही कामाच्या व्यापातनं बारामतीतनं माझाही अर्ज भरणं राहून गेलं, हे चुकीचं आहे. माझी पण गोष्ट ही आम्ही दुरुस्त करू.
मोदी लाटेनं राज्यातच नव्हे तर देशभरात काँग्रेस आणि विरोधकांचा पार सुपडा साफ करून टाकलाय. त्यातच sharad pawar यांनी राहुल गांधींची भेट घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा रंगल्या. एकीकडे काँग्रेसचंच भवितव्य अंधारात असताना विलिनीकरणाच्या चर्चेनं नेत्यांना धास्तावून सोडलेलं आहे आणि भविष्याचा विचार करत या पक्ष उड्या सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. एकेकाळी राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात sharad पवारांचं वजन भरभक्कम होतं. पवारांच्या एका इशाऱ्यावर राज्याचं राजकारण फिरत होतं. मात्र आता पवारांची पॉवर गुल होताना दिसतेय, तर Sena-BJP मात्र पॉवरफुल होत आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.